अतिशय पौष्टिक आणि तोंडाची चव वाढवणारी अशी तिळाची चटणी बनवून ठेवली तर ती आपण पाच सहा महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकतो. जिभेला चव देणारी खमंग तिळाची चटणी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर मंडळी चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी मी इथं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि थोडासा लसण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्यामुळे या चटणीला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे नक्की घाला. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेऊयात. तर सगळ्यात आधी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपल्याला यामध्ये शेंगदाणे चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. या शेंगदाण्यामध्ये आपण थोडंसं तेलसुद्धा घालणार आहोत. याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, अर्धी पळी. यामुळे काय होतं, तेलामुळे चटणी आपली ही जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असे सुद्धा शेंगदाणे भाजून घेऊ शकता, पण हे शेंगदाणे तेलामध्ये भाजल्यामुळे चटणीला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. आता हे आपण साईडला काढून ठेवूयात. आता यानंतर इथे आपण लसूणसुद्धा थोडासा लालसर होईपर्यंत तळून घेणार आहोत, कारण आपण इथे कच्चासुद्धा लसूण घालू शकतो, पण काय होतं, कच्चा लसूण घातला तर चटणी जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण तळून घेतला तर चटणी जास्त दिवस टिकते. आता त्यानंतर इथे आपण कढीपत्तासुद्धा या तेलामध्ये थोडासा परतून घेणार आहोत, थोडा तळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे सगळा कढीपत्ता छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याला थोडंसं सुकवून घ्यायचं आणि त्यानंतर इथे आपण कमी गॅसवरती छान असा कडक होईपर्यंत कढीपत्ता तळून घ्यायचा. कढीपत्ता खूप असा पौष्टिक असतो, त्यामुळे कढीपत्ता नक्की घाला. तुमचे केस गळत असतील तर या कढीपत्त्यामुळे आपला असा कढीपत्ता खाण्यात येत नाही, पण चटणीमध्ये जर घातला तर त्यामुळे केस गळतीसुद्धा कमी होते, त्यामुळे नक्की घाला आणि चटणीला खूप छान अशी टेस्टसुद्धा येते. आता यामध्ये आपण त्याच कढईमध्ये आता तेल घालायची काहीच गरज नाही. तीळ आणि खोबरं यामध्ये आपल्याला दोन्ही एकत्र करूनच भाजायचं आहे. कमी गॅसवरती तीळ आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. जास्त अशी फ्लेम करू नका, कारण तीळ आणि खोबरं हे लवकर भाजलं जातं, कारण आपण याचा बारीक असा किस केलेला आहे खोबऱ्याचा आणि तीळसुद्धा लवकर असे भाजले जातात. तिळाला जास्त असा वेळ लागत नाही आणि जास्त जर आपण लाल केले तर आपली चटणी ही करपट लागेल, त्यामुळे जास्त पण असं याला लाल नाही भाजायचे, हलकासा यातला कच्चेपणा निघून जाईल. या पद्धतीने आपल्याला तीळ आणि खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता आपण याला साईडला काढून घेऊया आणि थंड करून घ्यायचं आहे.
आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी सगळं मिश्रण काढलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे मी इथे लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे, यामुळे खूप छान असा रंग येतो चटणीला. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे चटणी बनवून घेतलेली आहे. जास्त पण आपल्याला अशी फाईन अशी बारीक नाही करायची, थोडीशी जाडी मोठी ठेवायची, त्यामुळे चटणीला खूप छान असं टेक्स्चर येतं आणि चवीला पण खूप छान लागते. तर ही चटणी आपण प्रवासामध्ये किंवा मग ज्या वेळेला आपल्याकडे भाजीला घरामध्ये काहीच नसतं त्यावेळेला आपण ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा मग भातासोबत ही चटणी अप्रतिम अशी लागते. तर ही चटणी खूप पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजवरून पाहत असाल तर फॉलो नक्की करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.